नमस्कार मित्रांनो, मी कवी शांताराम वाघ आपल्यासमोर घेऊन आलो आहे शेतकरी उपवर मुलांचीव्यथा सांगणारी ही कविता. आजच्या आपल्या ह्या कवितेचं शीर्षक आहे उपवर मुली म्हणतात. उपवर मुली म्हणतात, शेतकरी नवरा नको ग बाय, शेतकरी नवरा नको ग बाय. मुले नोकऱ्यांच्या शोधात धडपड करतायत, मुले नोकऱ्यांच्या शोधात धडपड करतायत. शिक्षण असूनही नोकऱ्या मिळत नाही. नोकऱ्यांचा प्रश्न तर मोठा गंभीर हाय आणि शेतीचाच पर्याय निवडला तर उपवर मुली म्हणतात, शेतकरी नवरा नको ग बाय, शेतकरी नवरा नको ग बाय. मग शेतकरी मुलांनी करायचे तरी काय? मग शेतकरी मुलांनी करायचे तरी काय? भविष्य लईच अवघड हाय, भविष्य लईच अवघड हाय. नवरदेव असलाच नोकरीवाला तरीही, नवरदेव असला नोकरीवाला तरीही त्याला थोडीशी का होईना पण शेती पाहिजे, पण थोडीशी का होईना शेती पाहिजे. पण उपवर मुलगी मात्र शेतात जाणार नाही, पण उपवर मुलगी मात्र शेतात जाणार नाही. आणि उपवर मुली म्हणतात, शेतकरी नवरा नको ग बाय, शेतकरी नवरा नको ग बाय. आणि मुलीच्या बापालाही काळजीपोटी पडतात प्रश्न, मुलीला शेतीत सुखाचे आयुष्य मिळणार काय? मुलीला शेतीत सुखाचे आयुष्य मिळणार काय? पण मित्रांनो, शेतकऱ्याची बरोबरी कोणीच करायची नाही, शेतकऱ्याची बरोबरी कोणीच करायची नाही. निसर्गाशी त्याची रोजची जवळीक हाय. शुद्ध हवा, ताजे अन्न आणि दूध दुभत्याची तर कमीच नाही, दूध दुभत्याची तर कमीच नाही. आणि शेतात झाडांच्या थंडगार सावल्या हाय, थंडगार सावल्या हाय. आणि त्याचं काळीज बी सावल्यांसारखंच खूप मोठं हाय, खूप मोठं हाय. घरात कशाचीच कधीच काटकसर नाही. तर तरीही तरीही उपवर मुली म्हणतात, शेतकरी नवरा नको ग बाय, शेतकरी नवरा नको ग बाय. मग शेतकरी मुलांनी करायचं तरी काय? शेतकरी मुलांनी करायचं तरी काय? आधीच नोकऱ्या मिळत नाही. समजा सर्वांनीच केल्या नोकऱ्या, सर्वांनीच केल्या नोकऱ्या तर पिकवायचं कोणी आणि खायचं काय? पिकवायचं कोणी आणि खायचं काय? प्रश्न मोठा गंभीर हाय, प्रश्न मोठा गंभीर हाय. आणि शेतकरी मुलांचा गुन्हा तरी काय? शेतकरी मुलांचा गुन्हा तरी काय? आणि उपवर मुली म्हणतात, आणि उपवर मुली म्हणतात, शेतकरी नवरा नको ग बाय, शेतकरी नवरा नको ग बाय.
शेतकरी तर राजा हाय, त्याची बरोबरी कोणीच करायची नाही. शेतकरी तर राजा हाय, त्याची बरोबरी कोणीच करायची नाही. आणि आयुष्यात आयुष्यात राजाशिवाय पर्यायच नाही. आयुष्यात शेतकरी राजाशिवाय पर्यायच नाही. आणि तरीही उपवर मुली म्हणतात शेतकरी नवरा नको ग बाय. आणि तरीही उपवर मुली म्हणतात शेतकरी नवरा नको ग बाय, शेतकरी नवरा नको ग बाय. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.